मराठ्यांची 2, अकोलामध्ये 2 आणि मराठ्यांचं 1, अमरावतीमध्ये एकूण 3, मराठ्यांचं 1, त्याच्यापैकी 1, वर्धामध्ये एकूण 2 कारखाने, मराठ्यांचे दोन्ही, नागपूरमध्ये 2, ते मराठ्यांचे दोघे आहेत, भंडाऱ्यामध्ये 1, तर मराठ्यांचं 1. ही साखर कारखान्यांची आहे. बँक आणि पतसंस्था, जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक 31 मराठा समाज ताब्यामध्ये, त्यांच्या नेत्यांच्या ताब्यामध्ये. जिल्हा सहकारी कृषी ग्रामीण विकास बँक 29, प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्था 21,451, हाऊस जिनिंग आणि प्रेसिंग सहकारी संस्था 164, सहकारी सूतगिरणी 167, सहकारी हातमाग संस्था 685, सहकारी यंत्रमाग संस्था 1378, सहकारी दूध उत्पादक संस्था 27,110, सहकारी दूध संघ 78, सहकारी मार्केटिंग संस्था 1779. आता शिक्षण संस्था महाराष्ट्रामधल्या मराठा समाजाच्या हातामध्ये असलेल्या इंजिनिअरिंग कॉलेज आणि तंत्रशिक्षण संस्था एकूण आहेत महाराष्ट्रामध्ये 2597, त्यापैकी मराठा समाजाच्या नेत्यांच्या हातामध्ये 2500. वैद्यकीय महाविद्यालय एकूण आहेत 14 महाराष्ट्रात, मराठा समाजाची 12. वैद्यकीय डेंटल महाविद्यालय एकूण आहेत 25, मराठा समाजाची 20. आयुर्वेदिक कॉलेजेस महाराष्ट्रात 40, त्यापैकी मराठ्यांची 32. सगळ्या बाजार समित्या मध्ये सगळे आपले मराठा नेते आहेत. साखर संघ सर्व मराठा समाज ताब्यात आहेत. साखर कारखान्यांचे पेट्रोल पंप, कन्झ्युमर शॉपिंग सर्व मराठा समाज. शेती महामंडळ मराठा समाज. मद्याचे कारखाने मराठा समाज. वायनरी मराठा समाज. मोठी हॉटेल्स मराठा समाज. आता मंत्रिमंडळ, आता सर्वांचा मी आदर ठेवून सांगतो कारण ते होतेच म्हणून सांगावं लागेल. पहिलं मंत्रिमंडळ यशवंतराव चव्हाण मंत्रिमंडळ 1960 साली स्थापन झालं. एकूण मंत्री 14, मराठा मंत्री 6. हा, पुन्हा यशवंतराव चव्हाण मंत्रिमंडळ 1962, एकूण मंत्री 17, मराठा मंत्री 9. वसंतराव नाईक यांच्या मंत्रिमंडळामध्ये 67 साली एकूण मंत्री 17, मराठा मंत्री 10. वसंतराव नाईकांच्या मंत्रिमंडळामध्ये 1972 साली एकूण मंत्री 12, मराठा मंत्री 4. शंकरराव चव्हाण साहेबांच्या मंत्रिमंडळामध्ये एकूण मंत्री 14, मराठा मंत्री 14, सॉरी मराठा मंत्री 9. वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळामध्ये एकूण मंत्री 23, मराठा मंत्री 14. वसंतदादा पाटलांच्या मंत्रिमंडळामध्ये 1978 साली युती होती, एकूण मंत्री 14, मराठा मंत्री 8. पवार साहेबांच्या मंत्रिमंडळ 1978, एकूण मंत्री 17, मराठा मंत्री 8.
बॅरिस्टर अब्दुल साहेबांच्या 1980 सालचं मंत्रिमंडळ, एकूण मंत्री 15, मराठा मंत्री 9. पुन्हा वसंतदादा पाटलांचं 1983 सालचं मंत्रिमंडळ, एकूण मंत्री 14, मराठा मंत्री 6. शंकरराव चव्हाण साहेबांचं मंत्रिमंडळ 1986, एकूण मंत्री 8, मराठा मंत्री 5. पवार साहेबांचं मंत्रिमंडळ युती होती 1990, एकूण मंत्री 15, मराठा मंत्री 9. जोशी साहेबांचं मंत्रिमंडळ एकूण मंत्री 22, त्यावेळेला मराठा मंत्री 4 होते. विलासराव देशमुखांचं मंत्रिमंडळ एकूण मंत्री 26, मराठा मंत्री 16. देशमुख साहेबांचं मंत्रिमंडळ 2004, एकूण मंत्री 27, मराठा मंत्री 13. अशोक चव्हाणांचं मंत्रिमंडळ 2008 ते 2010 आणि विलासराव देशमुख मंत्रिमंडळ 2010 एकूण युती होती, एकूण मंत्री 29, मराठा मंत्री 14. आणि त्याची माझ्याकडे उल्लेख आहे एकूण चव्हाण साहेबांचं म्हणजे पृथ्वीराज चव्हाण साहेबांचं मंत्रिमंडळ 2010 ते 2014, एकूण मंत्री 30, मराठा मंत्री 16. आता ह्या संबंध महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये जर कुठलं वर्चस्व जर महाराष्ट्रावर असेल तर ते सर्व मराठा समाजाचं आपला आदरणीय नेते मंडळींचं होतं. मग एवढं सर्व असताना, सर्व गोष्टी ताब्यात असताना त्याच्यामध्ये ज्या काही भरती प्रक्रिया झाल्या ते पण आहेत. 2 मिनिटं बोलू ना.